अकोला जिल्ह्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर महाराज यांचा शिवगौरी विवाह सोहळा महाशिवरात्रीच्या निमित्ताने दिमाखात पार पडला. महावरातीत शिवगणांनी सहभाग घेत भव्य मिरवणूक काढण्यात आली, तर रिझर्व्ह माता मंदिर येथे विधिवत विवाह सोहळा पार पडला. अकोला जिल्ह्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर महाराजांचा शिवगौरी विवाह सोहळा महाशिवरात्रीच्या पर्वावर मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्ह्यात प्रथमच एवढ्या भव्य स्वरूपात हा शिवविवाह महोत्सव संपन्न झाला. बुधवार 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी भव्य महावरात काढण्यात आली. राजराजेश्वर मंदिरातून निघालेल्या या मिरवणुकीत शेकडो शिवभक्त, विविध पेहरावातील शिवगण आणि आकर्षक रथ सहभागी झाले. ही मिरवणूक संपूर्ण शहरभर फिरल्यानंतर रिझर्व्ह माता मंदिर येथे विधिवत शिवगौरी विवाह सोहळा पार पडला. सायंकाळी 5:30 वाजता गणेश पूजनाने या महोत्सवाची सुरुवात झाली. संपूर्ण नगरी भक्तिमय वातावरणाने भारावून गेली होती. महिला, पुरुष, युवक आणि लहानग्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी शिवगौरी विवाह पाहण्यासाठी अकोलावासियांनी मोठी गर्दी केली. उत्सवाच्या निमित्ताने शहरात विशेष रोषणाई करण्यात आली होती, तर विविध धार्मिक विधींनी संपूर्ण परिसर पवित्र झाला होता. धार्मिक परंपरा आणि श्रद्धेचा मिलाफ असलेल्या या ऐतिहासिक सोहळ्याने संपूर्ण अकोला जिल्हा भक्तिमय झाला होता.